सगळे वळखतात वळखत त्याच्या हात वर काढा पण राजेश्री आतापर्यंत कोणी पळले ना कोणी हात असा वय काढत सगळे वळखतात एक गोष्ट लक्षात दोर हा किती लागून विचारता आयज राजेश्रीचे नाव आले त्या बरोबर आमच्या विरोधक सगळे गारज झाले कसं कळे की राजेश्री म्हणाच्या बरोबर प्रत्येक जो कार्यकर्ता असा आपल्या खांद्याचे आपल्या भुजाचे भारतीय जनता पार्टीचे कबळांचे निशाणे घेऊन तुफान वेगान वतला आणि हा धडक ना त्यावेळात एक अपप्रचार अपप्रचार किती की, की राजेश्री ही ह्या भागा भीतर कोणच अशी कॅन्डिडेट ना काय राजश्री ही बायली आता बैली म्हणजे खंच्या आय ती कलकत्त्याच्या चायनातल्या अमेरिकेतल्या आयला खबर असा की राजेश्री म्हणलेच्या बरोबर भारतीय जनता पार्टीचे कार्य गेले वीस वर्षात किती कसले पत्रक दिले जर जाय ती फटाफट एक एक टीम घेऊन गेले त्या निवडणुकी भीत एक महिलांची टीम घेऊन वीस रात वीस दीस या महिलेन या विधानसभेच्या निवडणुकी भीत काम केलं काय खाली खंच्या कॅन्डिडेटा खाती बोलताल ना ना आता जे बायले म्हणपी असतात आणि जे कॅन्डिडेट मुखार घेऊन आल्या ना त्यांच्या हातान असा गोवा बरोबर त्यांची पार्टी असा त्या पार्टीचा एकान एक कार्यकर्त्य फिरता जो जे व्हिडिओ येतात त्यांचे पैया दाखयता ते कोणत घेऊन आशिले सांगा पोया बेतलातल्यान हाडला राजेश्री साईक बेतलातल्यान हाडला आम्ही अरे बेतलातल्या हाडलेले त्या कॅन्डिडेटा तुम्ही घेऊन ना घेऊन नाचून नाचून तिथं काबार केलो म्हण तू कुठला आणि तरी असेडेटा बैल म्हणून खास हक्क असा आज हा तुम्हाला सांगता संतोष गावकार म्हणतात ती इलेक्शनात राहिलेली असा संतोष गावकार मुगोळेचो खबर हा नी तुम्हाला संतोष गावकार मुगोळे सोपशे पडलोय पण तो मग कार्यकर्ता आशिल् संतोष गावकार पडटकच ती एक वेकन्सी झाली वालकिणी एक नंबरात मुगोळी ते वालकिणी दहा किलोमीटरचे अंतर बरोबर असं काही ना काई काई लो लो संतोष हांवें थंयच्यान काडलो आणि जे सीट रिकामे त्या सिटाचेर ताका निवडून हाडलो बरोबर असा बालकणीचे किती जण आसा तुवें संतोष गावकर वळखता रे सुभाष फळदेसान सांगले जाले निवडून आयलो निवडून भरघोस मतांनी आयो संतोष एक बरो कार्यकर्तो म्हणून हांवें सरपंचही केलो आणि सरपंच केल्यानंतर जेव्हा त्याला सांगले की आता तुझी हे झाले असं ठरवून दिले त्या प्रमाणे पार्टी सोडून गेलो पळयात ज्या मनशा हांगा गावान भितर किंमत नाशिल्ली भितर ताका त्या उडयल्लो ताका वालपिणी एक दिसता अडेचशे मतांची लीड देऊन आम्ही हाडली आणि त्याच्यानंतर सरपंचही केलो आणि सरपंच पदा देव म्हणलो म्हणून तो सोडून गेलो आणि त्याच्या नंतर त्याने आमच्या विरोधी भूमिका घेतली अरे तुका ज्या वार्डाचे निवडून तुझे मत ना त्या जाग्याचे बाहेर नसलो आता तोच संतोष गावकार की ही बैली म्हणून तुका ज्या जाग्याचे मत ना ही सुभाष फळदेसई निवडून हाडलेला असा गेल्या त्या निवडणुकी भीत तू बेतलात्यान आलेल्या त्या कॅन्डिडेटाचे कॅन्डिडेटाच्या समर्थना सगळ्यांनी गाळ्याचा धुंवर केला तुम्ही अरे सुभाष फळदेसा गाय घालो म्हणून मत पडतात सुभाष फळदेसाई सकाळ पुढे उठा त्या कॅन्डिडेटा बरोबर कापसता असा जर आणि त्या कॅन्डिडेटा बरोबर जे जे बायलो त्या कॅन्डिडेटा बरोबर भोवत फक्त व्हिडिओग्राफी केली आणि ते धाडले आणि फक्त गोयभर बदनाम केले अरे आमच्या सांग्यावेले प्रत्येक मतदार तुमचे तुमका ओळखून असा तुम्ही कितले फोटिंगपणा केलेले असतात आणि सुभाष तुम्ही कोणी किती म्हणले त्याच्या नंतरही आतापर्यंत सुभाष फळदेसा वाढतच असा म्हणूनच आज आम्ही संयमान काम करपाची गरज असा आम्ही आज प्रत्येकाच्या घराघराकडे प्रचारा खातीर कित्याक वतात वतात तितक्या खात गेले ते फावटी आमच्या आव्हानात भारतीय जनता पार्टी बरगोस मतांनी निवडून हाडले म्हणून हा मंत्री झालो आज भीतर अत्यंत कार्यक्षमपणान आम्ही जे कार्य करतात ते सगळे आज बरे सांगेचे नाव जाता आणि सांग्या भीतही उदरगत जाता नवो कितें उपक्रम घेऊन येतात आम्ही जे केले नवे पवित्र कार्य करपाक वता तेव्हा आम्ही आमच्या आई बाबा पाय पडपाक वता काय ना आमचे पाय पाय पडणं जाल्यार बसून एखाद्या वेळेस लग्न कोणाचे म्हणजे चलयेचे असा जर जाय म्हणजे आजी असा त्याचा आशीर्वाद घेवपाक वता काय ना आजी कडे किती असा दोन रुपये बसून मेळपा म्हणून ती पाय पडपाचे रावता आम्ही आमच्या आईस आम्ही लोकांकडे वता तेही याच खातीर खबर ख आजी मारतली माझ्या दादां मारतो काकाय मत मारतलो पण हे पवित्र कार्य असा आमचा कॅन्डिडेट असा तिका पाया पाय पडता आशीर्वाद घेता आणि त्यातून एक बरे संकेत बरे मेळात हे आमची संस्कृती असा आमचा फक्त काटार पास जाऊन च्या जा बोर्डाच्या जा, एक्झामी बसता त्यांना प्रत्येका दिसता नी की आमका फक्त तीस टक्के पस्तीस टक्के मार्क घेऊन पास जाऊ का आता नव्वद टक्के घेऊन जाय आमका नव्वद टक्के घेतला जर जाण्ट्यांचा आशीर्वाद व अत्यंत गरजेचो आणि त्यांच्या आशीर्वादान त्या आम्ही जेव्हा नवो कॅन्डिडेट घेऊन त्यांचेकडे त्यांना आशीर्वाद वतात वत्रा मतां खातीर, मता खातीर न्हय म्हणूनच एक पवित्र कार्य आमच्या जाऊ आशीर्वाद घेवप ही आमची संस्कृती असा म्हणून आम्ही सकाळ फुडें सात ते रातचे अकरा बारा पर्यंत या लोकांचा आशीर्वाद घेतात आणि प्रचंड अशा आम्ही परत एक फावटी निवडून येले हे निश्चित आज भारतीय जनता पार्टीच्या विषयी आमचे दाऊ बाई सांगताले हा चढ वेळ एक आव्हान असा आम्ही मिटिंगो करतले सगळे करतले तुम्ही सगळे मतदान करतले तुम्ही मतदार म्हणून हा आले ना तर कार्यकर्ते म्हणून हा आयले असतात बरोबर असं काय ना तुमक फक्त एक मताचा अधिकार असा काय तुमच्याकडे पाच पन्नास मतं हाडपा जातात जाता काय ना म्हणटकच आम्ही एक मत राहून मारून रावतले काय पन्नास मतां हाडपा खातीर प्रयत्न करतले हे तुम्ही कर म्हणून तुम्ही कार्यकर्ते आसात मतदार न्हय म्हणून जायला जमल्याच्या प्रत्येकाच्या मनगटा भीत ताकद असा वीस पंचवीस पन्नास शंभर मतं हाडपाची तुमच्याकडे जबाबदारी असा या जबाबदारी येत्या त्या वीस तारखेर आणि त्याच्या पहिली दोन दिस आम्ही कोणी कोणी खंच्या खंच्या मतं हाडपाची गाडयो हो खाय असं कोणाच कोण किती केला उठायतलो जर भायले मत असा जर जाय गावा म्हणजे भण लग्न करून दिलेले असा ताका खंच्यान हाडपचे या आवयक तिच्याकडे जायना जर कशे पद्धतीचे व्हिल्चर असतं गाडी असण केन्ना केलं मतदान कसे करून घे सविस्तर पन्ना प्रमुख आणि प्रमुख आसात आणि बूथ मंडळाचे असा सगळ्यांनी तयारी करपाक जाय म्हणून मुद्दाम जाऊन खास करून प्रदेशाध्यक्ष हांगा आलेले असा तुम्हाला आव्हान खातीर मतदान करपा खातीर न्हय तर चडांत चड मतदान घडवून खातीर आणि प्रचंड असो विजय असा अपेक्षित असा तो करून खातीर सुरेश केपेकारा कडेन सामके म्हणजे एक खडेगाट दोन कॅन्डिडेट उभे असले खूप डिफिकल्ट दिसताले आमकां पण आम्ही गेले ते पावटी काही निर्धार केला सुरेश केपेकर आणि हा सका पुढे साता कुठून कामात लागले आणि बलाढ्य उमेदवार हो माझ्या अगेन्स्टही ज्याने तीन हजार मतं घेतली सुरेशा अगेन्स्टही ज्याने तीन मत हजार मत, घेतली तो अभिजीत आपाक राहुल आमचं खूप कठीण दिसता काम पण तरी असताना त्यांच्या दोघांची टोटल केली आपाक राहुल आणि सापाक राहुल कोण थांबतो गजानन दोन्ही कॅन्डिडेट ठुरले पाहिजे त्यावेळेला हा आमदार नशिल त्या आमदाराचा खंदे फलंदाज जो गजानन असा हे रिंगणा भीतर असताना त्या दोघांची टोटल एक केले जर सुरेश केपेकाराने पापात जाना हा प्रचंड विजय दिल्ला आता सांगा पोव्या जो कॅन्डिडेटा नारा गोवा फॉरवर्डान दिल्ला त्या कॅन्डिडेटचे नाव सांगा पोया खबर त्या कॅन्डिडेटाचा फेस तुमच्या दोळ्या मुखार बाटीच्या जा जात्रेक तरी पळ पर्यंत कॅन्डिडेटा पेट्यातल्या बाहेरच काढले ना आणि तिक बाहेर सद सगळ्यांची घरां सदांच उठून भोवतं का म्हणूनच हा सांगते तुमका ज्या कॅन्डिडेटा अजूनपर्यंत कोणी नाव ऐकलं नांड पळले जग ज्या कॅन्डिडेटो अजूनपर्यंत सिंबॉल खबर ना शिक्षक मारतो तर कियाचे मारतो हेही खबर ना फक्त सुभाष फळदेसा खुनी मारेकरी म्हणले म्हणून पतं मेळात आणि खंय अरे सांगा बरी लोकांना घराकडे तरी वचून सांगा खरं नल्लाचे फोंडाचे मारपे मारपे ते मार तुमका टाइम ना व्हिडिओ काढले म्हणून वेळ मेळां तुका एकच रिक्वेस्ट करता जे जे आमच्या विरोधात कॅन्डिडेट रावले असा त्या कॅन्डिडेटाचे दाबे धणाळलेले असतात आमचा प्रचंड असा विजय अपेक्षित असा विजय इतकं वडील असा की साडे तीन हजारांच्या वर फक्त मार्जिन असा प्रकारचा विजय दिसतले त्यांना बेतलातल्या हांगा कोणाक पाय दोन जागो आसपाना आणि कापस्ता जाऊन वडली दिवपाक जाय ते दिसले म्हणून दिसले काय ना आणि दिसले जे सगळ्यांनी एक जोमान मोठा आवाज काढून आमच्या बरोबर घोषणा द्या भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा भारत माता की भारत माता की बाबू भाई तू आगे म्हण आगे म्हणून तू आगे म्हण येऊन येऊन येणार कोण येऊन येऊन येणार कोण धन्यवाद Vai, vai, me